आता कसं आहे की बाळंतपणामध्ये आपण कॅल्शियमचा इंटेक असतो, त्याचबरोबर लॅक्टेशन म्हणजे स्तनपान चालू असताना पण आपण कॅल्शियमकडे लक्ष देतो. पण जसं जसं आपलं वय वाढायला लागतं तसं आपण कॅल्शियमचा इंटेक आपल्याकडून कमी जास्त होतो, सप्लिमेंट्स रेग्युलरली घेतली जात नाहीत आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आपल्या शरीरामध्ये हॉर्मोनल चेंजेस पण होत असतात. मग आपल्या इस्ट्रोजनचं प्रमाण कमी व्हायला लागतंय, प्रोजेस्ट्रॉनचं प्रमाण वाढायला लागतंय. ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आपल्या शरीरातून कॅल्शियमचं प्रमाण कमी व्हायला लागतं. म्हणजे आपण म्हटलं ना 50शी नंतर 55 ते पुढचा वयोगट, ह्याच्यामध्ये बघितलं असेल कुठल्याही स्त्रीला आपल्या घरातल्या साधा धक्का लागला, हात फ्रॅक्चर झाला, पडलं आणि हिप डिसलोकेशन झालं, हे का होतं? कारण का ऑस्टिओपोरोसिस होतो. ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडं ठिसूळ होणं, पोरस होणं आणि ती तुटणं. पण त्याची सुरुवात ही 35 ते 45, 50 या वयोगटात होत असते, ज्याला आपण ऑस्टिओमलेशिया किंवा ऑस्टिओपिनिया म्हणतो. ह्या प्रोसेसमध्ये कॅल्शियम ॲब्झॉर्प्शनच होत नाही आहे. म्हणजे शरीरातलं कॅल्शियम मे बी यूज होत नसेल, पण शरीरातलं ॲब्झॉर्प्शन होणं पण गरजेचं आहे. मग तुम्ही नुसते घेताय पण ते ॲब्झॉर्ब होत नाही आहे कॅल्शियम, आणि म्हणून मग हळूहळू हळूहळू आपली जी हाडं आहेत ती ठिसूळ व्हायला लागतात आणि मग ती ब्रेकेजमध्ये जातात. म्हणून 35शी नंतर bone density test every year करणं रेकमेंड आहे. तुम्हाला अंदाज येतो की तुमची हाडं कुठल्या रेंजमध्ये आहे, तुम्ही किती आणि वार्धक्य आपण जेव्हा म्हणतो, लॉन्जिव्हिटी जेव्हा म्हणतो, तेव्हा जेवढी हाडं मजबूत तेवढी आपली ओरल हेल्थ मजबूत, तेवढी आपली मुवमेंट चांगली. कारण आपल्या मुवमेंटमध्ये पण कॅल्शियम इन्व्हॉल्व असतं. आपल्या मसलचं जेव्हा कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशन होत असतं तेव्हा पण कॅल्शियम आयन एक्सचेंज होत असतात. त्यामुळे त्या प्रोसेसमध्ये जर कॅल्शियम कमी पडलं, मग क्रॅम्प येणं, मग सतत काहीतरी दुखणं, बऱ्यापैकी 35 ते 45च्या दरम्यान फ्रोझन शोल्डरचा त्रास असतो, नी पेन चालू असतं, लोअर बॅक पेन चालू असतं, सर्वायकल पेन, ज्या बायका खूप वेळ ऑफिसमध्ये असतात, लॅपटॉपवर काम करतात, त्यांना सर्वायकल पेन चालू होतं, कारण मसल्सची ताकद कमी होते.